शिरोली एम आय डी सी येथे भव्य रक्तदान शिबीर, जागतिक रक्तदान दिनानिमित्त स्मॅकच्या वतीनं आयोजन. आज शुक्रवारी दिनांक चौदा रोजी सकाळी दहा वाजता स्मॅक भवन शिरोली एम आय डी सी येथे जागतिक रक्तदान दिनाचं औचित्य साधून भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन शिरोली मॅन्युफॅक्चर असोसिएशनद्वारे करण्यात आले. उद्योजक, अधिकारी, कर्मचारी, कामगार बांधव यांच्यासाठी रक्तदान शिबिर, निशुल्क आरोग्य विमा, आरोग्य तपासणी तसेच भारत सरकारच्या पोस्ट ऑफिस बँकेचे झिरो बॅलन्स बँक खाते उघडणे, मोफत डोळे तपासणी करून अल्प दरात चष्मे उपलब्ध करून देण्यात आले. अशा सुविधांचा एकाच छताखाली लाभ घेण्यासाठी प्रथमच स्मॅक भवन येथे आयोजन करण्यात आलं आहे.
या कार्यक्रमाचे उद्घाटन कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे व मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांच्या हस्ते झाले. स्वागत व प्रास्ताविक स्मॅकचे अध्यक्ष सुरेंद्र जैन यांनी केलं. यावेळी बोलताना जिल्हाधिकारी अमोल येडगे हे म्हणाले की, मागील वर्षी आपण जो सतराशे रक्तदात्यांचा रक्तदानाचा विक्रम केला आहे तो या रक्तदान शिबिरात मोडावा अशी अपेक्षा व्यक्त केली. तसेच अशा विविध उपक्रमांना प्रशासनाकडून सर्वतोपरी मदत उद्योजकांनी केली जाईल. यावेळी स्मॅकचे चेअरमन सुरेंद्र जैन, उपाध्यक्ष जयदीप चौगले, ऑनररी सेक्रेटरी भरत जाधव, खजानीस बदाम पाटील, संचालक अतुल पाटील, निमंत्रित सदस्य विनायक लाटकर, दीपक घोंगडी, प्रकाश खोत, कोल्हापूर इंजिनियर असोसिएशनचे अध्यक्ष Babaso Kondekar, manufacturing association of Kagal हातकणंगलेचे अध्यक्ष हरिश्चंद्र धोत्रे, उपाध्यक्ष Mohan Kushire, Kolhapur chamber of commerce and इंडस्ट्रीजचे अध्यक्ष Sanjay Shette, Kolhapur foundry and engineering क्लस्टरचे chairman Deepak Chorge, Rahul Bhingare, Santosh K Singh, Pramod Mangsule, Shashikant Ballal, Ramashish Kumar, doctor Pankaj Patil आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.